आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदणीचे कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे दीपावली निमित्त नांदणी व जयसिंगपूर परिसरातील ग्राहकांसाठी खास खुशखबर. स्वादिष्ट, रुचकर, लज्जतदार व ताजे दिवाळी फराळाचे सर्व पदार्थ अगदी अल्प दरात. मोतीचूर बुंदी एकशे चाळीस रुपये किलो, खारी बुंदी एकशे चाळीस रुपये किलो, बुंदी लाडू एकशे चाळीस रुपये, मका चिवडा एकशे पन्नास, बेसन लाडू एकशे चाळीस, चकली एकशे चाळीस, स्पेशल पापडी एकशे साठ, खाजा एकशे वीस, स्पेशल शेव एकशे साठ, बालुशाही एकशे चाळीस, पोहे चिवडा एकशे चाळीस, अनारसे दोनशे चाळीस, शंकरपाळी एकशे चाळीस, गुळातील अनारसे तीनशे, भाकरवडी एकशे साठ, स्पेशल ड्रायफ्रूट चिवडा दोनशे, फरसाण एकशे वीस, मैसूर पाक एकशे ऐंशी रुपये किलो. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता एन डी पाटील पेट्रोल पंपाजवळ नांदणी आणि हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur. Mobile number zero तेवीस बावीस तेवीस पंचेचाळीस पंचावन्न, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, सत्तर त्र्याऐंशी सतरा पंचवीस शून्य सात, नव्याण्णव बावीस एकोणपन्नास सत्त्याण्णव सत्त्याण्णव. पुन्हा एकदा आमच्या असंख्य ग्राहकांना दसरा व दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.